आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतातील सर्वाधिक नोंदणीकृत स्टार्टअप्स राज्यातील असून यातील 45% स्टार्टअप्स महिलांच्या नेतृत्वाखाली आहेत आणि ही अभिमानाची बाब असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुंबईतील एसएनडीटी महिला विद्यापीठाच्या इनोव्हेशन महाकुंभ 2025चं उद्घाटन कार्यक्रम फडणवीस यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. भारताच्या 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनण्याच्या उद्दिष्टात राज्यातील महिला उद्योजकांचा मोठा वाटा असेल असं सांगताना नाविन्यपूर्ण कल्पना असणाऱ्या प्रत्येकाला नवउद्योजक बनण्याची संधी असेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचा प्रचार काल संपला. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, काँग्रेसचे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांच्यासह संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष नितीश कुमार आणि राजद नेते तेजस्वी यादव यांनी अनेक प्रचारसभा घेतल्या. दुसऱ्या टप्प्यात उद्या मतदान होणार असून 14 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. Maharashtra Metro Rail Corporation Limited अर्थात महामेट्रोला हरियाणामधील गुरुग्राम इथं झालेल्या 18व्या अर्बन मोबिलिटी इंडिया या राष्ट्रीय परिषदेत दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोत्कृष्ट प्रदर्शनाचा पुरस्कार मिळाला आहे. गृहनिर्माण आणि शहरी कार्यमंत्री मनोहर लाल यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. महामेट्रोनं केलेल्या उत्कृष्ट सादरीकरणाची, नाविन्यपूर्ण प्रदर्शनाची आणि माहितीच्या प्रभावी प्रसारणाची दखल घेत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीला World Innovation and Change Management इन्स्टिट्यूटच्या वतीनं सामाजिक उत्तरदायित्व आणि प्रभावी जनसंपर्क क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट मानाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. 28 जानेवारी 2026 रोजी इटलीमधल्या रोम इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेत या पुरस्काराचं वितरण होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.